नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे नेकनूरमध्ये. आजचा नेकनूरचा लाईव्ह बाजार भाव बघणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ते देखील दाबून घ्या. व्हिडिओ लाईक करा, कमेंट टाका व शेअर करा मात्र विसरू नका. आज आपण नेकनूरचा बाजार भाव बघणार आहेत. कसे ते गोरे दाताला कसे आहेत काय? दोन दोन दात आहेत. झोपायचं काय सांगता येईल?
झोपायला आता रिंगेला फास्ट चाललंय, रिंगेला झोपून देऊ.
रेंगीला झोपून देऊ. बर, तर पाहताय मित्रांनो, दोन दोन दात आहेत, रेंगीला झोपून देऊ म्हणते. काय यांची किंमत सांगायला?
सांगायला 65,000 रुपये.
सांगायला 65,000 आहे.
खालीवर होईल कमी जास्त काहीतरी.
व्यवहारात समोर समोर आल्यावर होईन समजा. रेंगीलाच फक्त झोपलेले, अडचण नाही काय.
हा, रिंगेला झोपून देऊ, अडचण नाही काय.
बर, हे काढजे.
ठिकाणचे 4-6.
4 दात 6 दात. कोणता 4 आहे कोणता 6 आहे?
एक काळा 4-6 नाही, काळा 4 ते 2.
4 दात 2 दात आहेत का?
4 2 दात.
बर, हे कशाला धरलेले तर?
हे बी टांग्याला झोपून देऊ.
टांग्याला झोपून देऊ. बर, तर पाहताय मित्रांनो, चारही जोड आहेत त्यांच्यापाशी. जर तुम्हाला यापैकी कोणतीही जोडी जर पाहिजे असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर टाकत आहे मी. मोबाईल नंबर सांगा.
90 49
90 49 89 61 58.
89 61 58.
तर या नंबरवर मित्रांनो तुम्ही कॉल करून खरेदी करू शकता. यांची 65,000 सांगितली. यांची किती सांगितली?
यांची 55,000.
यांची 55,000 सांगितली. 5-10 5-10चा नक्कीच फरक पडेल. तुम्ही फोन करून त्यांना खरेदी करू शकता. आज नेकनूर बाजारामध्ये अवेलेबल आहेत आणि नेकनूरच्या बाजाराजवळच त्यांचं घर आहे, 2 किलोमीटरवर. जर विक्री नाही झाली तुम्ही फोन करा त्यांना व तुम्हाला संपूर्ण माहिती वगैरे मिळून जाईल. गावरान बैलांचा सौदा चालू आहे मित्रांनो. मामा काय सांगितले बैलांचे? 90,000. शेतकरी. मोबाईल नंबर आहे का? मोबाईल आहे का मामा? सांगा नंबर असला तर. मोबाईल नंबर सांगा ना. तर सांगता येत नाही मला, मोबाईल नंबर सांगता येत नाही मित्रांनो. कोणते इथं?
काय झालं?
कसं आहे दातावर?
आदत आहे.
आदत आहे. बघ,
नाही नाही, पडेल पडेल गाठी बशी. काय नाही, हे चांगले.
आदत आहे. झोपलेले कशाला?
हा, आदत रिंगीला.
रिंगेल चालू आहे पक्क पक्क चालू आहे.
हा,
बर, काय सांगता त्याचे?
सांगायला 51,000 रुपये त्याचे.
सांगायला 51,000.
हा, व्यवहारात कमी जास्त होईल.
बर, पुढच्या याचे?
हे सहा सात दात बोरी.
6-6 दात गोल.
हा,
यांचं काय सांगितलं?
यांचं सांगायला 85.
85. बर, पुढच्या गोऱ्याचे?
ते बी सहा दात आहे.
6 दात आहे.
हा,
त्याचे काय सांगितले?
45.
बर, त्याचे काय सांगितले?
त्याची 45 सांगतो आपण.
45.
हा, कुठं जाते?
दातावर कडदात. हे
हे पुण्या काढते, सहा दात आहे म्हणायचं.
कोण्या काढतोय?
हा,
ह्याचे काय सांगितले?
त्याची सांगायला 45 सांगतो त्याची बी.
45.
हा, टायरच्या मापचा बैल आहे.
3 एक टन.
हा, 3 आणि 3 चालतंय, 3.35 चालतंय.
बर, पुढचे कोणावाले?
पुढची बी आपलीच आहेत.
ह्यांचे काय सांगितले?
हे दोन दात आहे आणि ते चार दात आहे.
2 दात 4 दात.
हा, यांच्या सांगायला 87,000 रुपये किंमत सांगतो.
काय सांगितले यांचे? 87,000.
हा,
बर, पुढचे ते पलीकडचे ते नंबर सांगतो जेवला.
त्याचे मोबाईल नंबर 9143384141.
नाव आणि गाव सांग.
डोंगरेवाडी, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
गाव.
डोंगरेवाडी.
बर, नाव सांग ना तुझं.
श्रीकुरण.
श्रीपुरम.
श्रीकुरण.
आडनाव?
कुरुंद.
बर, ह्या दोहीची जोड आहे का अलीकडच्याची? दातावर कशी इथं? 2 2. काय सांगितले यांचे?
5
65,000. बर, पलीकडच्या गोऱ्यांचे?
2 4
2 दात 4 दात. त्यांचे काय सांगितले?
91
91,000. बर, नंबर सांग भैया.
90 21.
90 21 07 39 68. असे आडमोठे लोक आहेत आमच्या बीडमधले, त्याच्यामुळे ते जास्त <laughs> व्हिडिओ टाकी नाही मी, अशात बंद करायला लागलो. काय उघड डोक्याला टेन्शन काय हवं ह्यांचं. त्यांना नुसती माहिती विचारली तर काय करायची आणि काय नाही, रिकाम्या ह्यांच्याच गप्पा ऐकावं लागत आहेत. मालक नाही वाटत. सांगा ना किती? दोन्ही आदत आहेत. टांग्या पिंग्याला झोपून दिले, विक्री झालेली. झोपून देऊ होय. दात नाहीत ना लावलेले अजून. बरं, काय सांगा यांची? 75,000. पाहताय मित्रांनो, म्हैसूर मोडीमध्ये वासरीत 75,000 सांगा आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. दोन्हींनीही दात लावलेले नाहीत, आदतमध्ये आहेत. त्यांचा मोबाईल नंबर देतो, त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पलीकडचेच किती?
25. दोन दात आहे, चालू आहे गाडी. बर, सांगा नंबर.
9689 67 9261.
9689 67 92 61. ठीक. घुगे,
संतोष घुगे.
संतोष घुगे यांना कॉल करून खरेदी करू शकता मित्रांनो. आज जर विक्री नाही झाली, नातापूरमध्ये असते आणि हिरापूरमध्ये बी असते ती, साळेगावला बी असतात ना, साळेगावला देखील असते. त्यामुळे कॉन्टॅक्ट करून तुम्ही व्यवहार जरी झाला तिकडं मागून घेऊ शकता. मामू काय सांगितले यांचे किंमत? बोलो, किती सांगू?
70,000.
70,000. यांचे
त्यांचे 65,000.
65,000. यांचे
त्यांचे 90,000.
90. त्या गावरांचे?
त्यांचे 75,000.
ते हरणे?
त्यांचे 60,000.
60,000. सांगा नंबर.
नंबर नाही.
तुमचा सांगा.
97 64 52 41.
हा हा हा. बैल खास राव मित्रांनो. आपल्याकडे बैल होता असा सुंदर नावाचा राजा, तसं सांग होत, त्याच्यापेक्षा डबल होता पण ते. हटे दही की दही म्हणा. भैया किती यांचे किंमत किती?
95,000.
95,000. दाताला कशी येते?
4 4
दोन्ही चार चार. जुपणी जपणी
झोपले रिंगेला.
रिंगेल चालू आहे. बर, हे काढचे?
ते 1.15.
1,15,000. दातावर कशी येते?
6 6 जात.
सहा सहा दात आहेत. बर, ते सुट्टा?
45,000.
45,000. बर, मोबाईल नंबर सांगा.
96 99 58 93 25.
हा हा हा. ठीक.
कोणावाले येतो? कोणावाले येतो? कोणावाले येतो? तुमच्यावाले घेतलेत का विकाय आणलेत?
नाही, काय
हे काय आणलेत? काय सांगतात त्यांचे?
ते सांगितले 80,000.
80,000. दातावर दोन्ही.
आदत आहे.
झोपायचं कसं काय? टांग्याला टांग्याला झोपलेले आहेत फक्त. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
सांग तुझं. 9834.
हा.
9834989704.
ठीक. कोणतं गाव आहे?
साते पण.
पाहताय मित्रांनो, बारकाली वासरं देखील विक्रीला आलेले आहेत. काय नाव? किती यांचे?
1,05,000.
1,05,000. कडदात कडदात, झुपणे जापणे पक्की.
कडदात.
मोबाईल नंबर सांगा.
7517 58 7905.
हा हा, ठीक आहे.
व्हिडिओवाले जाऊ दे मला तिथं.